हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आमच्या घराचा जो एंट्रन्स आहे ना, तिथे बाहेरच्या बाजूला मला अगरबत्ती स्टँड लावायचं होतं आणि घरामध्ये सुद्धा दोन तीन ठिकाणी ड्रिल करायचं होतं, तर तेच काम आज चालू आहे. आता घराची साफसफाई चालू आहे नवरात्रीची, तर म्हटलं चला ड्रिलिंगचे आणि काही वस्तू रिपेअर करायच्या आहेत घरामध्ये खराब झालेला, तर ती सर्व कामेसुद्धा आपण करून घेऊयात. त्यानंतर हे की होल्डर पण फिक्स करून घेतलं. माझ्याकडे आधी सागवानी होतं पण ते ना तुटलं, त्यामुळे आता मी हे नवीन आणलेलं आहे. तर अशा प्रकारे हे की होल्डर पण लावून झालेलं आहे आणि अगरबत्ती स्टँड बघा अशा प्रकारचं आहे. त्यानंतर बघा दुपारच्या जेवणाची वेळ झालेली आहे आणि आम्ही सकाळी ना खूप हेवी ब्रेकफास्ट केलेला, चपाती भाजी अगदी जेवणच झालेलं. तर दुपारी काहीतरी हलकं खायचं म्हणून मी फक्त भात लावला आणि दही लावलेलं होतं घरचंच, तर दही भात खाऊया म्हणून फक्त भातच लावला.
तर त्याला फक्त लसूण आणि जिऱ्याची फोडणी दिली,
आणि चणे होते थोडेसे मोड आलेले, थोडा काळा मसाला टाकून पाच ते दहा मिनटं वाफवून घेतलं फक्त. आणि अशा प्रकारे आजचा लंच रेडी. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सात आणि मी इथे रात्रीच्या जेवणाची तयारी करते. आज जेवणामध्ये बनवत आहे सांडग्याची रस्सा भाजी. ही भाजी बनवण्यासाठी ना जास्त काही मसाले लागत नाही, फक्त लसूण जिऱ्याची फोडणी द्यायची आणि बारीक चिरलेला कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतायचा आणि मग तेलामध्ये तळून घेतलेले सांडगे याच्यामध्ये टाकायचे. काळा मसाला, मीठ, हळद, अगदी बेसिक मसाले टाकून आपल्याला ही भाजी करता येते. तुम्हाला जर सुकी बनवायची असेल तर तुम्ही सुकीसुद्धा बनवू शकता. शिजण्यापुरतं पाणी टाकायचं, लागेल तसं वरून गरम. आणि जर रस्सा भाजी बनवायची असेल तर मग जेवढा रस्सा पाहिजे तेवढा बनवायचा.
जेव्हा कधी मला घाई असेल ना किंवा खूप कामं आहेत, झटपट एखादी भाजी बनवायची, तर अशा वेळी मी ही भाजी बनवते. ही भाजी ना पटकन होते आणि खायलासुद्धा खूपच छान लागते. आणि इथे मी बेसन पोळी बनवते. बेसन पीठ घेऊन त्याच्यामध्ये लसूण मिरची वाटून टाकली आणि थोडंसं जिरं, हळद, मीठ आणि मग पाणी टाकून डोसा बॅटर असताना त्याप्रमाणे कन्सिस्टन्सी ठेवायची आणि चपात्या झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये मी याच्या पोळ्या करून घेणार आहे. अगदी डोसा करतो ना आपण तसंच. तर बघा, जेवण तयार आहे. तुम्ही पण या जेवायला. जेवणामध्ये आहे बेसन पोळी, सांडग्याची रस्सा भाजी, काकडी आणि चपाती.